मला तर आज समजतंय की तावरे साहेब जिल्हा परिषद सदस्य होते. आमच्या गावाला तर माहितच नाही तावरे साहेब कोण जिल्हा परिषद सदस्य होते, क्योंकि आमच्या गावात एकही रुपयाचा निधी नाही.
कुठलं गाव तुमचं?
रेवडी.
पंचायत समिती सदस्य साधना बनकर यांनी 70,000 रुपयाचा फंड फक्त ambavade संमत वाघोली गावाला दिलेला आहे. जिल्हा परिषद सदस्य मंगेश धुमाळ यांनी आंबोड्यामध्ये एकही रुपया निधी टाकलेला नाही.
आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण पोहोचलो आहोत ambavade गणामध्ये. जाणून घेणार आहोत की इथल्या नागरिकांचा कल कशा पद्धतीने आणि जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्यांनी इथला विकास कामं केली का आणि आंबोड्याला काय निधी आणला, थेट आपण यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल, तुम्ही विद्यमान सरपंच आहात या गावचे. जिल्हा परिषद सदस्यांनी ambavade गावचा विकास केला का? मोठं गाव या पंचक्रोशीमधलं, काय सांगाल थोडक्यात?
ambavade संमत वाघोली गाव हे बाजारपेठेचं गाव आहे. जिल्हा परिषद सदस्य मंगेश धुमाळ यांनी आंबोड्यामध्ये एकही रुपया निधी टाकलेला नाही. पंचायत समिती सदस्य साधना बनकर यांनी 70,000 रुपयाचा फंड फक्त ambavade संमत वाघोली गावाला दिलेला आहे. विकास कामं काहीच झालेली नाही.
विकास कामं काहीच झालेली नाहीत. काय वाटतं तुम्हाला, ज्याप्रमाणे शासनाने निवडणुकाच लावल्या नव्हत्या आणि या माध्यमातून जे मंगेश धुमाळ होते जिल्हा परिषद सदस्यांनी आंबोड्यामध्ये विकास केला का? रस्ते, पाणी या मूलभूत गरजा तरी दिल्या गेल्या का? काय वाटतंय?
दोन वेळा पाठपुरावा केलेला मी, उतारे बितारे सगळे दिलेले मी, पण दोन्ही वेळेला मला नामुष्की आपल्याला आम्हाला आलेली.
म्हणजे थोडक्यात नाराज आहे तुम्ही. काय सांगाल तुम्ही की या गटामध्ये विकास झाला का? थोडक्यात काय वाटतंय?
मंगेश धुमाळांच्या यांच्या मार्फत आपल्या पिंपोडे गटातील विकास भरपूर केलेला आहे त्यांनी व त्यांची भरपूर कामे झालेली आहेत.
मंगेश धुमाळांनी?
हा, मंगेश धुमाळांचे जिल्हा परिषद सदस्य असताना गेले 4 वर्ष झाले जिल्हा परिषद सदस्यच नाही आपल्या या जिल्ह्याला गटाला, त्यामुळे विकास कुणी केला हे सांगू शकत नाही. आता ज्यावेळेस ते मंगेश धुमाळ जिल्हा परिषद सदस्य होते त्यावेळेस विकास भरपूर झालेला आहे.
विकास झाला भरपूर. काय वाटतंय तुम्हाला?
आम्ही इकडे वाठार जिल्हा परिषद गटात होतो.
त्यावेळेस वाठार जिल्हा परिषद गट, परंतु काय वाटतं तुम्हाला, वाठार जिल्हा परिषद गटाचा तरी विकास झाला का? काय वाटतंय?
वाठार जिल्हा परिषद गटाचा डॉक्टर तावरे डॉक्टर जिल्हा परिषद सदस्य होते, पण आता ते महेश शिंदे गटात गेले. त्यांनी निम्म्यातनं गेल्यानंतर त्यांनी आमच्या पळशी गावाकडे बऱ्यापैकी दुर्लक्षच केलेलं आहे. त्यामुळे ते उमेदवार असले तिकडून तर आमचं गाव त्यांचं काम करू शकत नाही.
म्हणजे थोडक्यात या उमेदवारीत जर त्यांनी दावा ठोकला या गटामध्ये, वाठार स्टेशन गटामध्ये, तर तुमचं गाव ते काम करणार नाही असं म्हणायचं तुम्हाला?
हो, नाही.
काय सांगाल तुम्ही? तुम्ही या गावच्या आहात, काय वाटतं तुम्ही?
मी आता वाठार गट आमचा विषय.
वाठार गटातच आहे तुम्ही, वाठार गटात, ambavade ही वाठार गटात जात आहे, पण काय वाटतं तुम्हाला या ambavade
मला तर आज समजतंय की तावरे साहेब जिल्हा परिषद सदस्य होते.
काय समजतंय?
आमच्या गावाला तर माहितच नाही तावरे साहेब पण जिल्हा परिषद सदस्य होते. किंवा आमच्या गावात एकही रुपयाचा निधी नाही किंवा रेवडी.
कुठलं गाव तुमचं? रेवडीमध्ये कधी आले होते का आता?
काय नाही, कधीच नाही, कधीच नाही. आज तागायत कधी भेट नाही, कधी आले नाहीत, कधी काय नाही, काय नाही, काय नाही.
म्हणजे थोडक्यात जिल्हा परिषद सदस्यांनी गावात फंड आणला नाही, काम केलं नाही.
आम्हाला माहितच नाही तर आज कळतंय आम्हाला ते. आता निवडणूक लागल्यानंतर तुमची चर्चा होती.
आणि त्यात काय तावरे साहेब मधूनच कुठल्या तरी वेगळ्या पार्टीत केले.
त्यांनी प्रवेश परत इकडं तिकडं चालू आहे त्यांचा, त्यांच्या बाकीच्या भानगडी त्या. आता आम्हाला तरी काय माहिती होती त्या गोष्टी.
काय सांगाल तुम्ही? यांनी सांगितलं की तावरे डॉक्टरांनी मधूनच दुसरीकडे प्रवेश केल्यामुळे आणि आमचा मतदान हे त्यांना होणार नाही जरी उभे राहिले तरी. काय सांगाल थोडक्यात?
नाही होऊ शकत, कारण की त्यांनी पक्ष बदल ह्या पक्षातून त्या पक्षात जाणे केल्यामुळे त्यांना जनता नाराज आहे.
नाही होऊ शकत.
कारण की त्यांना ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य केले त्यावेळेस जनतेने त्यांच्याकडे बघून चांगले माणूस बघून त्यांना मतदान केले होते की ते पक्षात 5 वर्ष तरी त्यांनी ठामपणे ज्या पक्षातून निवडून आले त्या पक्षात राहायला पाहिजे होतं त्यांनी.
काय मत आहे तुमचं? जिल्हा परिषद सदस्य असताना तावरे डॉक्टरांनी वाठार गटाचा विकास केला का? काय थोडक्यात सांगाल?
आता विकास त्यांनी केला का नाही केला, त्यावेळेस वाठार गणातनं ते जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांनी महेश शिंदेच्या गटामध्ये प्रवेश केल्यानंतर निवडणुका झालेल्या नाहीत. होणाऱ्या आत्ता पंचायत समिती आणि ZP होणाऱ्या इलेक्शनमध्ये महेश शिंदे गटातून महेश शिंदे जे जिल्हा परिषद सदस्य उमेदवार देतील आणि पंचायत समिती सदस्य उमेदवार देतील त्यांच्या मागे ambavade गाव हे संपूर्ण पाठिंबा देईल.
त्यावेळेस तुम्ही जिल्हा परिषद गट तुमचा वेगळा होता, आता पुन्हा एकदा आपण जिल्हा परिषद गट वाठारमध्ये आला आहात. काय वाटतं यावेळेचा आगामी उमेदवार कुठून असावा? वाठारमधून, आंबोड्यामधून? काय पुढची राजकीय समीकरणं काय असतील? काय वाटतं तुम्हाला एक सरपंच म्हणून?
जर आंबोड्याला उमेदवार दिला तर आंबोड्यातनं पण मदत होईल.
आंबोड्यातनं मदत होईल. काय सांगा तुम्ही थोडक्यात की या वाठार स्टेशन गटातून आगामी निवडणुकीला कुणाला उमेदवारी मिळावी असं तुम्हाला वाटतं, एक शशिकांत शिंदे यांचे कार्यकर्ते म्हणून?
का अजून तर जिल्हा परिषद वाठार गटात OBC महिला आहे, खाली पंचायत समितीला OBC पुरुष आहे. अजून बरेच दिवस 15-20 दिवसात हे चित्र क्लिअर होईल. परंतु आत्ता परिस्थिती वाठार जिल्हा परिषद गटात शशिकांत शिंदे यांचं पारडं जरा जड जाईल. मागची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. आता महाविकास आघाडी म्हणून आणि समोर महायुती म्हणून, परंतु समोरच्या लोकप्रतिनिधींचा अजून नक्की पक्ष कुठला आहे हे कळाल्याशिवाय ह्या निवडणुकीला किंवा निवडणुकीच्या वातावरणाला तग लागणार नाही.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं की मागच्या जिल्हा परिषद सदस्यांनी या गटाचा आणि गणाचा किंवा पंचायत समिती सदस्यांनी या गणाचा विकास केला का? काय थोडक्यात एका शब्दात?
नाही, मला तर वाटत नाही केलाय म्हणून विकास.
विकास केला आपल्याबरोबर आपण आता होतो ambavade या मोठ्या बाजारपेठेच्या ठिकाणी आणि जाणून घेतलं की कशा पद्धतीनं या गावचा विकास झाला का, जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्यांनी विकास केला का, थोडक्यात आपण जाणून घेतलं.
नाही.
कॅमेरामन आशिषसह मुकुंदराज काकडे, ambavade.